बोला इकडं
तुमच्याकडे
आमदार साहेब आहेत ना.
बोला.
हो साहेब, स्पीकर होता पण. हो, स्पीकरच होता. हो, सगळ्यांनी ऐकलं, सगळ्यांनी ऐकलं. हा. हो चालेल.
साहेब बोला, काय करणार?
याच्यामध्ये आज आता आम्ही जे स्पीड ब्रेकरचे गरजेचे आहेत, दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकर आज रात्री 10 वाजेपर्यंत करून घेऊ आणि बायपास संदर्भातली फिजिबिलिटी उद्या परवा 2 दिवस सर्वे करून कोणत्या बाजूने बायपास होऊ शकतो, काय करावं लागेल, त्याच्यात लँड ॲक्विजिशन किती इन्व्हॉल्व होईल, त्याची सगळा स्टडी करून आम्ही सोमवारी हा प्रस्ताव सोमवारी संध्याकाळ 5 वाजेपर्यंत वरिष्ठ कार्यालयाला पाठवून देऊ.
यापूर्वी वारंवार मागणी करून आपण
हो साहेब, मला काय माहिती, एवढा स्पीड ब्रेक असताना एवढी गाडी स्पीड मध्ये आणि एवढी माणसं मारी, याचा विचार काय करायचा काही?
आता एखादी सर, एखादी आता जर ओव्हर स्पीडिंगची गाडी असेल तर त्याला काय आता कोणी काय बोलू शकत नाही सर.
किन्नर जर गाडी चालत असेल, ड्रायव्हर झोपलेला असेल तर किन्नरच्या गाडी आता कशी काय गाडी दिली तुम्ही?
गाडी त्यांची नव्हती आप्पा.
आमचं आता एक म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला बायपास करणार आहोत, त्याचे एक वर्षाची मुदत टाकून आम्हाला
नाही, नाही, आणि तुम्ही याचे बोर्ड लावायचे
केवळ इथंच नाही, तर गुंजाळवाडीच्या तिथे एक जो पूल आहे तिथं सतत अपघात होत आहे.
ते बोर्ड लगेच लावायचे. तुम्ही काय करणार?
हा, ठीक आहे. आज मी आमच्या लेटर हेड वरती ना
काय काय करणार?
सिग्नल आणि
नाही, सोलर ब्लिंकर असेल ना, आहे ना सोलर ब्लिंकर आहे ना, सोलर ब्लिंकर आहे.
ब्लिंकर पाहिजे तेवढं ब्लिंक करत नाही.
हा, बोला सर. हा.
तुम्ही टोल गोळा करता, मेंटेनन्स तुमच्याकडे आहे.
येस.
जर तुम्ही एक लाईट चालू करू शकत नाही तर तुमच्यावर विश्वास कसा ठेवायचा आम्ही का तुम्ही बायपास करता?
नाही, कोणती लाईट?
तुम्ही इथलं सोलर तुमचं ते
सोलर ब्लिंकर ऐका, त्याचा पॅनल वगैरे खराब झाला असेल.
एक वर्ष झाली.
मेंटेनन्स कोणाकडे आहे?
यांच्या इकडे आहे.
पट्टा नको साधा मारायला तुम्ही त्याला. इथं आता घटना झाली, इथं एवढी लोक गेली म्हणून तुम्हाला याचं गांभीर्य कळालं. अजून जायची वाट पाहत होते तुम्ही लोकं.
तसं नाही सरपंच साहेब.
आणि आम्हाला लेखी पाहिजे. आता तुम्ही किती दिवसात बायपास करणार आहे? आज त्या लेखी पाहिजे आम्हाला.
ते लेखी शिवाय इथून आम्ही हलणार नाही. तुमचं लेटर हेड इथं बोलून घ्या, तुम्ही तोपर्यंत इथून जायचं नाही.
नाही, मी लेटर
ऐका, ऐका ना, तुम्ही जे खासदारांना सांगितलं तर सोमवारी आम्ही बायपासची फिजिबिलिटी कुठून होऊ शकतं, काय होतं त्याचा प्रस्ताव सादर करणार आहे, हेच लेटर हेडवर लिहून द्या.
येस येस येस, ठीक आहे.
आणि सोमवारी ग्रामपंचायत कार्यालयात
त्याची कॉपी पाठवून देतो.
या ग्रामस्थांना सगळ्यांना
नाही, त्याची कॉपी पाठवून देतो. सरपंचाच्या नावे एक कॉपी पाठवतो. सोमवारी होईल.
हो, सोमवार नाही काय करायचं?
प्रस्ताव तर होणार ना सोमवारी.
हो, वरुण शेठ.
1.5 महिन्यापूर्वी आमचा भाऊ गेला आणि आज चुलता वारलाय. आज दोन ऍक्सिडेंट झाले 1.5 महिन्यामध्ये. 1.5 महिन्यामध्ये दोन ऍक्सिडेंट झाले आणि एकाच कुटुंबात नाही राहिले.
लाईट पण आज चालू करणार का तुम्ही?
हा.
नक्की.
ऐका, त्याच्या काय काय गोष्टी खराब झाल्यात ना एका दिवसात.
आणि आज माझा चुलता गेलाय.
आहे ना लगेच.
बारकाई दोन मुलं, त्यांनी काय करायचं सांगा बरं साहेब तुम्ही.
एक मिनिट, आम्ही आता हे लेखी दिलेले आहे.
हे आम्हाला लेखी पाहिजे आणि
याच्यावर सगळ्या-
थांबा, थांबा, ते नंतर लिहून घ्या. त्यांनी रायटिंग
नाही नाही, आम्ही तुम्हाला हे काही कागद दिले नाही.
लिहून
आता आम्ही